समाजाच्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र काम करणारे पोलीस हेही माणूस आहेत, त्यांनाही भावना आहेत, अडीअडचणी समस्या आहेत. समाज बांधणीत पोलिसांची भूमिका महत्त्वाची ठरते, त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे प्रेरणादायी ठरतं. त्यामुळेच पोलीसकर्मी आणि त्यांच्या कुटुंबियांचा होत असलेला सन्मान अतिशय स्तुत्य असल्याचं प्रतिपादन महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज यांनी केलं. इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबेसेडर्स ऑर्गनायझेशन आणि महाराष्ट्र न्यूज नाईन्टी नाईन या वृत्तवाहिनीच्या संयुक्त विद्यमानं पोलीस बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन पंचवटीतील राजयोग मल्टीपर्पज हॉलमध्ये करण्यात आलं. यावेळी महंत भक्तिचरणदास महाराज यांच्यासह प्रमुख अतिथींच्या हस्ते पोलीस बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. व्यासपीठावर गोरेराम मंदिर पर्णकुटीचे महंत राजाराम दासजी महाराज, माजी महापौर अशोक मुर्तडक, इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबेसेडर्स ऑर्गनायझेशनचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष doctor Avinash Sankude, international human rights ambassadors ऑर्गनायझेशनचे जिल्हाध्यक्ष अनिल लहामगे, शिवसेना उपमहानगर प्रमुख पप्पू टिळे, नंदू वराडे, ए आय जे पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक भावसार, पोलीस उपनिरीक्षक अजय गीते, सचिन माळोदे, अक्षय बर्वे आदी उपस्थित होते. यावेळी भक्तिचरणदास महाराज यांनी विविध उदाहरणे देत पोलिसांच्या कर्तव्याचे दाखले दिले.
आज महाराष्ट्र न्यूज नाइन्टी नाइन आणि हमारे जो इंटरनेशनल ह्यूमन राइट्स ambassador organisation के द्वारा ये कार्यक्रम रखा गया है. मैं अत्यंत भाग्यवान हूँ जो ये कार्यक्रम निमित्त मैं आज उपस्थित हूँ. हमारे मंच पर उपस्थित हमारे अविनाश जी, हमारे माजी महापौर अशोक भाऊ, महंत राजा रामदास जी महाराज, टिल्ले जी, और उसके बाद शायद बीस बाईस साल के बाद महाराष्ट्र न्यूज नाइन्टी नाइन संदीप जी ये जो कार्यक्रम किए हैं, जो पुलिस परिवार जो अहनिश देश के लिए, समाज के लिए और हम लोगों के लिए दिन भर काम करते हैं, जो परिवार को परिवार के लिए भी सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होता है तो उसमें उनको एक क्षण के लिए समय नहीं मिलता है. तो अहनिश कहीं ना कहीं हम हमारे लिए, हमारे समाज के लिए कार्यरत रहते हैं. हमारे अशोक जी ये भी पुलिस में काम किए हैं और हमारे पीछे राजा भाऊ जो हमारे पहलवान जी, तो हमारे सिंहस्थ हमारे साथ बहुत काम किए. और अशोक भाऊ के जब महापौर रहे, इनकी द्वारा इनकी अध्यक्षता में सिंहस्थ कुंभ मेला हुआ जो दो हज़ार पंद्रह और सोलह बड़े निर्विघ्न साथ कुंभ मेला हुआ. तो पूरे साधु संत तो इनको महापौर कहीं नहीं कहते थे, इनको कहते पहलवान जी. हमारे धर्मदास जी हमारे निर्वाणिया करेंगे, बोले महापौर नहीं, हमारा पहलवान जी है. और वो भी पहलवान थे, इनको भी पहलवान जैसे कहते थे. तो पुलिस हमारे जो है मतलब खाली ऐसे ड्रेस पहनने की नहीं करते, वर्दी पहनने की नहीं करते, कहीं ना कहीं समाज की अच्छे काम करने के लिए आगे बढ़ते हैं और कर रहे हैं. जो आज हम चाहे नासिक शहर हो चाहे हमारा महाराष्ट्र हो, कहीं ना कहीं हम लोग शांति से हम लोग घर में बैठते हैं. आज देखिए एक लाख लोगों संख्या में शायद हजार पुलिस हो गए होंगे, फिर भी अपना ड्यूटी निभा रहे, अपने परिवार की, अपने परिवार सब कार्यक्रम को छोड़ते हुए, कार्यक्रम घर के सब कार्यक्रम छोड़ते हुए भी समाज की सेवा कर रहे हैं, तो उनके लिए कुछ कर नहीं पा रहे. आज हमारे जो ह्यूमन राइट इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन और हमारे महाराष्ट्र न्यूज नाइन्टी नाइन, शायद ये कार्यक्रम, ये जो उनकी भावना आया मन में कि ऐसे कार्यक्रम करना चाहिए, मैं उनको धन्यवाद देता हूँ. मैं भगवान से चरण मंगल कामना करता हूँ जो ऐसे कार्यक्रम जो मन में आया इससे बड़े आगे की काम करे, जो कि समाज को कहीं ना कुछ दिशा और दशा दिखाने के लिए काम करे, ऐसे मैं भगवान से चरण मंगल कामना करता हूँ. महाराष्ट्र न्यूज नाइन्टी नाइन में अनुरोध करूंगा, आने वाले सत्ताईस कुंभ मेला की जो तैयारी अभी से शुरू आणि वो उनके चैनल के माध्यम से छोटे छोटे कुंभ मेला के जो पिक्चर बनाएगी, लोग तो प्रचार तो प्रचार प्रसार करें। देखिए नासिक की कुंभ जो प्रयागराज में कुंभ मेला हुआ उससे भी ज़्यादा बड़ा बने के हम लोग कुंभ मेला करना है।
यावेळी माजी महापौर अशोक मुर्तडक यांनीही मनोगत व्यक्त केला. कधीकाळी त्यांनीही पोलीस म्हणून सेवा बजावलेली असल्यानं त्यांनीही अनेक दाखले देत पोलिसांच्या कर्तव्य तथा जबाबदारीची जाणीव करून दिली.
इंटरनॅशनल ह्युमन राईट ऑर्गनायझेशन व महाराष्ट्र न्यूज नाईन संयुक्ताने अत्यंत अभिनव उपक्रम चालू केलेला आहे नाईन न्यूजने. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले भक्तिचरणजी महाराज महामंडलेश्वर आता बंदच आहे या कुंभमेळ्याला. हे इंटरनॅशनल ह्युमन राईटचे अध्यक्ष आहे. यांच्या ज्याला कोणाला प्रॉब्लेम होतो, जर कधी माणसाला प्रॉब्लेम होतच असतो आणि त्याची जर पूर्तता केल्या गेली नाही, जर त्याला जास्त प्रॉब्लेम आहे, आता समजा आपली लोक काही रशियामध्ये, युक्रेनमध्ये इकडे अडकलेली आहे, दुबईमध्ये काही लोकांना प्रॉब्लेम होतो, जर यांच्या थ्रू केंद्रामध्ये कळवलं जातं आणि त्या लोकांना बोलवलं जातं, इतकं मोठं काम ते करतात आणि त्या कामाची पावती सगळीकडे मिळायला पाहिजे. आता हे आपल्याकडे आले म्हणून आपल्याला माहिती आहे असं काम करतात, म्हणजे यांच्या कामाचं फार मोठं योगदान आहे आणि हे करण्याकरता सुद्धा माणसाला मनोबल्य मोठं लागतं, ते हे काम करतात अविनाशजी. दुसरे आपल्याला पाहुणे लागले राजा रामदासजी महाराज, हे बी सीता गुंफेच्या शेजारी यांचं मंदिर आहे, राम मंदिर आहे, श्रीराम आपल्या काळाराम मंदिरच्या शेजारी त्याचे ते महंत आहे. या कामामध्ये भाग घेणं किंवा या कामाला गती देणं हे जनसेवेचं काम आहे. जसं यांनी या पॉम्प्लेटमध्ये लिहिलं गेलेलं आहे का बाबा पोलीस बांधव काय काम करतात, सदरक्षणालय खलनिग्रहणालय. सदरक्षणालय म्हणजे सज्जनांचा रक्षण करणं आणि खलनिग्रहणालय म्हणजे दुर्जनांना नाश करणं.
सुरेश सोनवणे यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन नंदू वराडे आणि बिपिन कुलकर्णी यांनी केलं. कार्यक्रमात महाराष्ट्र न्यूज नाईन्टी नाईनचे संचालक संदीप जोजारे, सुरेश सोनवणे, रुपेश मेहता, मनोज सोनार, बिपिन कुलकर्णी यांनी यशस्वी आयोजन केलं.
आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना तसेच महाराष्ट्र न्यूज नाईन्टी नाईन यांच्या संयुक्त विद्यमाने आज पोलीस प्रशासनातील जे उल्लेखनीय कामगिरी करतात अशा पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या सहकुटुंब परिवाराचा जो सत्कार करण्यात आला, या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी भाग घेतला. सर्वांचे मनापासून आभार आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचे अभिनंदन. तसेच आज या ठिकाणी आमचे अनिल लहानगे सर असतील, जे नाशिकचे जिल्हाध्यक्ष आहेत, तसेच आमचे श्री संदीप जोजारे सर आहेत टी व्ही नाईनचे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी या कार्यक्रमासाठी अत्यंत उत्कृष्टरित्या आयोजन केलं व इथून पुढं त्यांना आणखी एक चांगली जबाबदारी देतोय. येणाऱ्या एक मेला या ठिकाणी आणखी एक भव्य कार्यक्रम आपण आपल्या माध्यमातून राबवतोय. तसेच मी त्यांना आज या ठिकाणी आणखी एक आश्वासन देतोय की त्यावेळेस जे पन्नास पोलीस कर्मचारी असतील त्यांना संपूर्ण त्यांच्या कुटुंबाला आमच्या वतीने साडी व एक ड्रेस संघटनेच्या वतीने देण्यात येईल. त्यांना ती त्यांनी जबाबदारी घ्यावी, त्यांनी नावं द्यावी. आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडे घ्या.
जय श्री राम. मैं आज बहुत बहुत बधाई शुभकामना देता हूँ महाराष्ट्र न्यूज नाइन्टी नाइन आज ये जो उपक्रम नासिक पुण्यनगरी धर्मनगरी में किए, मैं उनके सब परिवार को मैं बहुत बहुत धन्यवाद बधाई देता हूँ आणि शुभकामना देता हूँ। जो नासिक में आणि जो आज ये कार्यक्रम ह्यूमन राइट्स की द्वारा दोनों के सहयोग में ये कार्यक्रम किया गया है, हम समझता हूँ नासिक पुण्यनगर में, धर्मनगरी में और सिंहस्थ नगरी में ऐसे उपक्रम प्रथम बार यहाँ हुआ और मैं आशा विश्वास करता हूँ आने वाले सिंहस्थ कुंभ मेला में nine news Maharashtra news ninety nine समाज के लिए हमारे धार्मिक की जो सिंहस्थ की काम बढ़िया से दिखाए और लोक लोग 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 तक यहाँ पहुँचाए। तो इसके अनुभव एक जो आज आज यहाँ कार्यक्रम निमित्त हम लोग को मिला, तो ये समझता हूँ जो समाज में आ, हमारे महाराष्ट्र न्यूज़ नाइन्टी नाइन समाज में अच्छा काम करेगा। मैं सबको, पूरा टीम को बहुत बहुत बधाई शुभकामना देता हूँ। जय श्री राम.
तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दीप्ती मेहता, शर्वरी जोजारे, निलेश केदारे, सुनील वाघ, किरण माळी, नितीन बोराडे, अदिती बोराडे, तुषार जाधव आदींनी प्रयत्न केले. News bureau, Maharashtra news ninety nine, Nashik.